तर काय म्हणतात, या bridge वर जायचं नाही रात्री, की रात्री इथं कोणतरी लेडीज वगैरे येते, उभी राहते, आडवी होते, असं काहीतरी म्हटलं जातं. रिझन काय असेल, काय कारण काय असेल की लोक असं म्हणतात किंवा घाबरतात? तर नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र गतीश पाटील. मित्रांनो, आज आपण आलो आहेत पुण्यातील होळकर bridge मध्ये, bridge जवळ आलो आहेत आज आपण. आणि इथं एक गोष्ट नेहमी अफवा असते का खरं आहे का खोटे आहे काय माहीत, की इथं नेहमी काहीतरी रात्री वेगळे ॲक्टिव्हिटीज होते बुवा, काहीतरी म्हणतात काहीतरी भूती ॲक्टिव्हिटीज, म्हणजे भूतांचं काहीतरी बुवा यावेळी रात्री काहीतरी इथं फिरणं असतं. तर हे मागे दिसतंय तुम्हाला, हा दिसतोय हा bridge, हा दिसतोय तुम्हाला हा bridge. तर इथं एक गार्डन आहे, गार्डनजवळ मी आलो आहे. आणि नेहमी म्हटलं जातं की बुवा इथं काहीतरी रात्री वेगळी ॲक्टिव्हिटीज होते, तर बरीच लोक रात्री येत नाही असा काही लोकांचा समज आहे. तर मागच्या मी व्हिडिओ काढला होता आणि त्याला चांगला रिस्पॉन्स भेटला होता. आम्हाला यूट्यूबरांचं कसं असतं, काही गोष्टी लोकांना शिकवण्यासाठी आपण टाकत असतो चांगल्या, आणि काही गोष्टी मनाला पटत नाही तर ते आपण नेहमी शेअर करत असतो. तर मित्रांनो, हा जो रोड आहे हा holkar bridge म्हणतात, की हा फार पूर्वीपासून हा bridge आहे. ब्रिटिश काळाच्या त्यावेळेपासून असो किंवा त्याच्या पहिले होळकरशाही असेल तेव्हापासून त्यांनी बांधला गेला असं पण त्यात उच्चारलं जातं. तर काय कारण असू शकतं इथं की रात्री हा जो bridge आहे मागा तुम्हाला दिसतोय का, रात्री इकडं लोक प्रवास करायला टाळतात असंच बरेच अफवा आहेत. पण काहींचं जे म्हणणं असतं, काही लोकांचं असं म्हणणं आहे की रात्री आम्ही नेहमी येतो पण आम्हाला सहसा इथं काही दिसत नाही. तर तुम्हाला मी हा bridge दाखवतो. हा दिसतोय हा bridge, हा bridge रात्री आणि तो तिकडं हा bridge. तर हे bridge 24 तास चालू असतात. रात्री लोक वगैरे येणाऱ्या जाणाऱ्याची भरपूर गर्दी असते. तर काय म्हणतात, या bridge वर जायचं नाही रात्री, की रात्री इथं कोणतरी लेडीज वगैरे येते, उभी राहते, आडवी होते, असं काहीतरी म्हटलं जातं. मित्रांनो, हे गार्डन आहे, या गार्डनने लोक एंट्री करतात.
इकडं गार्डन रात्रभर इथं पब्लिक असते, इथं काही लोक बसलेले असतात. तर <clears throat> reason काय असेल, काय कारण काय असेल की लोक असं म्हणतात किंवा घाबरतात. तर बऱ्याच दिवसापासून याच्यावर मी व्लॉग बनवणार होतो. पहिला मी बनवला होता, त्याला चांगला रिस्पॉन्स मिळाला होता, पण तो व्लॉग कुठं कुठं आपला भरकटलेला होता, <laughs> त्याच्यामुळे काही लोक नाराज पण झाले. कसं काही यूट्यूबवर थोडे व्ह्यू पाहण्यासाठी या गोष्टी करत असतात. तर मित्रांनो, हा जो पूल आहे किंवा हा जो भाग आहे, रात्री असं का होत असेल की बरीच लोकं टाळतात किंवा बरीच लोकं दिसतात पण त्यांना काही दिसत नाही. आणि मी या गार्डनला जेव्हा काही लोकांना भेटलो ते स्पष्ट म्हणतात की असं इथं काही नाही आहे, आणि काही असंही बोलतात की इथं काहीतरी आहे, अमावस्याला वगैरे काय असेल, काही गोष्टी होत असतात. तर मित्रांनो, आपण याच गोष्टींचं आपला जो चॅनल आहे धाडस एक धडपड, हा नेहमी या गोष्टींसाठीच फेमस आहे की काही गोष्टींचा आपण शोध लावत असतो, काही गोष्टींचा आपण हे करत असतो, शोध म्हणजे असं पूर्ण क्लिअर करत असतो की इथं या गोष्टी खरं आहेत का नुसतं अफवा आहेत. तर मित्रांनो, रात्रीसुद्धा आपण काय मागच्या व्लॉगला आपण आलतो, रात्री आपण या जागेवर फिरलो होतो, तर आपल्याला असं काही जाणवलं नाही. ॲक्च्युली एक जण रात्री कोणतरी दिसला होता, त्याच्यावर मी व्हिडिओ बनवला होता. तो अचानक तिथून कुठेतरी आलता आणि गेलता, तो बाहेर गेलता सिटीमध्ये पायी पायी, तर तो काही भूत नसावा. तर माझा अंदाज आहे की रात्री इथं लोक काय येत नसतील, माझा अंदाज मी म्हणतो. आज एक खडकी म्हणजे आर्मीचा एरिया आहे आणि तुम्हाला आजूबाजू दिसत आहे पूर्ण झाडी आहेत, तर त्याच्यामुळे लोक रात्री येत नसतील बहुतेक, कारण पब्लिकच इथं राहत नसेल तर काय येणार आहेत, असा विषय ना. तर राहिला विषय भूतांचा, काही अफवा आहेत, कारण याच पुलावर नाही मग ते सर्व यूट्यूबर आणि मी सुद्धा त्याच्यात मी सुद्धा इन्क्लुडेड आहे. कमीत कमी ना 50 एक व्हिडिओ बनलेले आहेत. अफवा आहेत वर्षानुवर्ष इथं हे असतं ते असतं. तर इथं रात्री अपरात्री बी बरीच लोकं असतात, फिरतात, गार्डन आहे म्हणून जवळ येत असतात. रात्री सहसा इथं काही बंदी वगैरे नसेल मला वाटतं, त्याच्यामुळे पब्लिक वगैरे येत असते. आणि हा जो गार्डन आहे, हा जो पूल आहे, पुलाच्या खाली हे तुम्हाला दिसत असेल, पुलाच्या खाली थोडं तिकडचा पूल, हा पूल थोडा अंधार असेल या साईडला. त्यामुळे नदीत काहीतरी हालचाली जर होत असेल तर लोकं सहज मनात समजून घेतात की इथं काहीतरी आहे, असं आहे तसं आहे.
आता एवढं अंधार राहिल्यावर या साईडला तुम्हाला दिसत असेल पूर्ण नदीचा भाग आहे, आवाज वगैरे काही ना काही येत असेल. तर इथं भूत जे असं जे ते असं समजून चालणार नाही. किंवा त्या रस्त्यावर आतापर्यंत लेडीज आडवी झाली, आता लेडीज आडवी झाली, हा रस्ता रात्रंदिवस चालतो, आत्तापर्यंत ते कोणाला अडवली नाही. काय म्हणतात आम्ही पाहिली, आम्ही गाडी उलटी फिरवली, त्या लोकांचा शोध घ्यावा लागेल, त्यांना विचारायला लागेल नेमकं तुम्हाला आडवी झालती. काही लोक म्हणतात की ऑटोमॅटिक गाडी इथं बंद पडते. तर सपोज काय कारण असतील बुवा, गाडी बंद पडली असेल, त्याचं कारण वेगळं असेल, तिला सर्व्हिसिंग वगैरे केली गेली नसेल म्हणून ती गाडी बंद पडली गेली असेल. गाडी बंद झाली म्हणजे काही भूतानेच बंद पाडली असं होऊ शकत नाही ना. तर तुम्हाला मी हा परिसर दाखवतो. इथं रात्री येण्यास लोक टाळतात असं म्हटलं जातं, पण मला तर काही दिसत नाही कारण रात्री अपरात्री या गार्डनचा बऱ्याचशा गाड्या लावलेल्या असतात, त्याच्यामुळे हे असं बोलून चालणार नाही की रात्री इथं पब्लिक येत नाही. कारण या मनातल्या काही शंका असतात काय रात्रीच्या वेळी, आणि माणसाला मग त्या मनातल्या काही गोष्टी समोर चेहऱ्यासमोर येत असतात, म्हणून माणूस थोडंसं विचार करत असतो. तर असं चालत नाही. आता बघू आपल्याला दिवसा आलो आहे काय म्हणतात, दिवसा पण तिथं काहीतरी वेगळ्या गोष्टी घडतात. तर आता दिवसा बघू आपल्याला काय काय दिसतं. तर चला कंटिन्यू बघा भूत कसं असतं बघू. आता आलो जे आपण तर इथं <laughs> बघू शकता, ज्यांना बिचाऱ्यांना घर नसतं निसर्गात असे ते आपला डॉगी आणि त्याचं शांत पिल्लू किती छान खेळते बघा. तर हा परिसर तो नेहमी म्हणतात की इथं काहीतरी वेगळंच असतं. <clears throat> इथं पुढं गार्डन बघू आपण. गार्डनला हा एक रोड जात असतो, गार्डनचा रोड हा बंद आहे का? <clears throat> बेस्ट आहे गार्डन या साईडला बघू शकता. गार्डन बंद आहे का चालू आहे माहीत नाही, पण गार्डनला फिरून बघू. तर या गार्डनला रात्रभर गर्दी असते आणि हा जो रोड आहे साईडला चालणारा. तर मित्रांनो माझं तर म्हणणं आहे काहीतरी सांगायचं किंवा काहीतरी गोष्टी सांगायचं शक्य नसतं, कारण रात्रभर इथं बरीच पब्लिक असते, फिरत असते, गार्डनला येत असते, म्हणून काहीतरी <laughs> अफवा उठवायच्या. आणि काय यूट्यूबर लोकांना सध्या व्ह्यूसाठी या गोष्टी करत असतात.
हे पूर्ण या साईडला झाडं वगैरे आहेत, त्यामुळे रात्री थोडंसं अंधार वगैरे होतच असेल. गार्डन बेस्ट आहे पण इथं पॉईंट बेस्ट आहे, इथं काय व्हिडिओ वगैरे लोक काढत असतात. तर मित्रांनो सांगायचा उद्देश असाच आहे, काहीतरी सांगायचं, काहीतरी मनात आणायचं आणि काहीतरी अफवा पसरायच्या चुकीचं वाटतं, कारण आता तसं काय पहिल्यासारखं राहिलेलं नाही आहे. तर मित्रांनो व्हिडिओ जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या व्हिडिओमध्ये असं काही नाही आहे, काही दाखवायचं नाही आहे मला काही विनाकारण की उगीच काहीतरी चुकीच्या गोष्टींना आपण खतपाणी घालू आणि लोक म्हणतील की याच्या चॅनल आता कुठंतरी भरकट आहे. <laughs> मित्रांनो हे तुमचा निरोप आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत चॅनलला शेअर करा. जय शिवराय.